यावेळी आपल्यासोबत आहे महेंद्र गडकरी. आपण राष्ट्रवादी अजितदादा गट तर्फे संभावित उमेदवार आहात भंडारा पवनी मतदारसंघातून. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, आता पुढे निवडणुकीचे वेध लागलेले आहे, पुढे निवडणुका आहे, तर मला सांगा कशा प्रकारचे आपलं समीकरण राहणार, आणखीन काय आपले विकासाचे मुद्दे आहे, काय आपली मोर्चे बांधणी, कशा प्रकारची मोर्चे बांधणी राहणार, त्याबद्दल सांगा.
भंडारा जिल्ह्यामध्ये भंडारा पवनी मतदारसंघ हा अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव केलेला आहे, अनुसूचित जातीसाठी राखीव केलेला आहे. आणि आमच्या पक्षाची मोर्चेबांधणी जेव्हापासून आमचा पक्ष तयार झाला तेव्हापासूनच नाही, तर आम्ही जेव्हा एकत्रितपणे होतो, माननीय शरद पवार साहेब यांचा राष्ट्र यांच्या नेतृत्वाखाली आमचा म्हणजे आम्ही कार्यान्वित होतो. आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एकच गट, एकच पक्ष होता आमचा. मग त्यांची फाळणी झाल्यानंतर आम्ही अजितदादा पवार गटामध्ये समाविष्ट झालो आहे. आणि आम तेव्हापासून सुद्धा आमची आमची फाळणी झाल्यानंतर सुद्धा आम्ही जोमानं काम करत आहोत आपल्या दोन्ही आमल्या आमच्या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये. तर आमच्या पक्षानं आमचे कार्यकर्ते होते, सगळ्यांना कामाला लावले आहेत. आम्ही महायुतीमध्ये समाविष्ट आहोत, परंतु तरी पण आमचे पक्ष हा आमच्या मतदारसंघामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे पवनीमध्ये, पवनी तालुक्यामध्ये आणि भंडारा तालुक्यामध्ये, भंडारा शहरामध्ये, पवनी शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये सर्वात जास्त आमचे आम्ही कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये असल्यामुळे कोऑपरेटिव्हमध्ये आमचे जास्तीत जास्त कार्यकर्ते आहेत सेक्टरमध्ये. आणि त्याचप्रमाणे नगर परिषद, दोन्ही नगर परिषद आमच्या हातामध्ये, एक तर पवनी नगर परिषद आणि भंडारा नगर परिषद. त्यामुळे आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांतर्फे आम्ही ठिकठिकाणी त्यांना असं काम दिलं आहे आणि लोकांचे जे लहान लहान गोष्टी असतात त्यासुद्धा आम्ही एक चांगल्या बारकाईने हाताळतो आम्ही चांगल्यापणाने. आणि आम्ही लोकां जनमानसामध्ये एक आमच्या पक्षाची चांगली एक प्रफुल्लभाई असल्यामुळे एक चांगली पद निर्माण झालेली आहे.
पक्षाला बळकटी प्रदान करण्यासाठी, संघटनात्मक मजबूती देण्यासाठी कशा प्रकारचे आपले नियोजन सुरू आहे? आता सदस्यता अभियानही मध्यंतरी आपल्या पक्षात सुरू होतं, संवाद यात्रा पण सुरू आहे म्हटलं, कशा प्रकारची आपली मजबूती देण्यासाठी काय काय आपण प्रयत्न जपत आहे त्याबद्दल सांगा.
हो, आम्ही एकतर आमच्या पक्षाला बळकटीकरण देण्यासाठी आम्ही प्रत्येक अशा गावामध्ये आम्ही फिरलो आहोत, जे बूथ वाईज आम्ही काम केलेलं आहे. आणि आमच्या बूथमध्ये आमच्या पक्षातर्फे आमचे लोक सक्रिय आहेत. लोकांचे शेतकऱ्यापर्यंतचे प्रश्न असो, विद्यार्थ्यांचे प्रश्न असो, महिलांचे प्रश्न असो, हे सगळे आम्ही सोडवण्याचे काम केले आहे. शहरातील समस्या, मी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून नगरसेवक होतो आणि मी दोन हजार अकरापर्यंत नगरसेवक होतो. भंडारा शहराचा मी अध्यक्ष होतो, नगराध्यक्ष होतो, उपाध्यक्ष होतो. कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये मी सुद्धा काम केलं आहे. मी भंडारा जिल्हा कोऑपरेटिव्ह आपल्या याच्यामध्ये बँकेमध्ये सुद्धा मी अध्यक्ष म्हणून काम केलं, उपाध्यक्ष म्हणून काम केलं आणि तेवीस वर्ष मी तिथं संचालक होतो. मी भंडारा जिल्हा दूध संघामध्ये संचालक आहे तेवीस वर्षापासून. त्याचप्रमाणे विदर्भ मार्केटिंग फेडरेशनमध्ये मी सुद्धा संचालक आहे नागपूरला. आणि त्याचप्रमाणे मी आपल्या अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये भंडाऱ्यामध्ये आठ वर्षापासून संचालक आहे. ह्या ह्यामार्फत मी कार्यकर मी का काम लोकांच्या कामं करीत आहे, शेतकऱ्यापर्यंत पोहोचत आहे आणि पोहोचलो आहे सुद्धा. आणि दोन हजार नऊमध्ये सुद्धा मी निवडणूक लढली आहे विधानसभेची.
महायुतीची जे मुख्यमंत्री माझी लाडकी जी बहीण योजना आहे त्याला अभूतपूर्व प्रतिसाद महिलांतर्फे मिळत आहे, परंतु त्यात पुष्कळ खोळंबा पण येत आहे. बरेचसे महिलांच्या खात्यात पैसे येत नाही आहे, असे असे प्रकार सुरू आहे. आणखीन विरोधक टिपका टिप्पणी करते की तात्पुरती योजना आहे, फसवी योजना आहे, त्यावर आपण काय भाष्य करणार?
नाही, आमच्या पक्षातर्फे म्हणजे आमच्या महायुतीतर्फे ही जी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही चालू झाली आहे, हे सगळ्यात चांगली योजना आहे. त्यामुळे ज्या गोरगरीब महिला आहेत, ज्या शहरातल्या असो, आपल्या तालुक्यातील असो, खेड्यापाड्यातील असो, सगळ्या ह्या योजनेमध्ये एक सहभागी पुष्कळ सहभागी झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांचे जे हप्ते जे असतात त्यांच्या खात्यामध्ये पैसे गेलेले आहेत. अशा कोणत्याच तक्रारी आमच्या भंडारा जिल्ह्यामध्ये नाही आहेत. आणि आताच मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं आहे की चार हजार पाचशे कोटीवर सुद्धा त्यांनी सही केलेली आहे. म्हणजे इथं गोसे धरण तयार झालेलं आहे आणि गोसे धरणामध्ये मुबलक पाणी आहे, तरी पण सिंचनाच्या दृष्टिकोनातून पाणी अपुरे आहे. माननीय प्रफुल्ल पटेल यांनी सुद्धा पुष्कळसे कामं केले आहेत. धापेवाडा धरण चालू केलं आहे, करजखेडा धरण चालू केलं आहे, सोन्याटोला धरण चालू केलं आहे. त्यांच्यामुळे सुद्धा आपला जे प्रगती आज थोडी बहुत जे भंडाऱ्यामध्ये जिल्ह्यात दोन्ही गोंदिया जिल्ह्यात दिसते ते माननीय प्रफुल्ल पटेलमुळे दिसते. इथं भेल कारखाना सुद्धा आणलेला होता त्यांनी, परंतु हे जे आता जे याच्यानंतरचे जे लोक झाले, खासदार आमदार झाले, ते त्यांचा कुठेतरी प्रमाण काम करण्याची पद्धत हे जर मी चुकीची म्हणणार नाही, परंतु इथं कुठेतरी ते त्यांचे कमी पडले असं मला वाटते. त्यामुळे ते भेल कारखाना चालू झालेला नाही.
काय वाटतं की आपलं जे राष्ट्रवादी अजित गट जे तर्फे आहे, म्हणजे आणखीन उमेदवार पुढे येऊ शकता का? आणखीन पार्टीतर्फे आपल्याला तिकीट मिळणार का? अशी अशी शक्यता आहे का? त्याबद्दल सांगा.
आम्ही महायुतीमध्ये आमचा पक्ष आहे, त्यामुळे महायुतीचे तिकीट कोणत्या पक्षाला जाते त्यावर ते अवलंबून आहे. आमच्या पक्षाने सुद्धा दावा केलेला आहे, माननीय अजितदादा पवारने सुद्धा सत्तर ऐंशी सीट सीटांची मागणी केलेली आहे. त्यामुळे भंडारा पवनी मतदारसंघ हे आहे का हे मला नक्की माहीत नाही, परंतु महायुतीमध्ये आमच्या पक्षाला जर तिकीट मिळाली तर खचितच क्वचित आम्ही खचितच म्हणजे हे सीट आम्ही काढण्याचा प्रयत्न हंड्रेड पर्सेंट करू.
तर येथील जे मतदार बंधू आहे भंडारा पवनी मतदारसंघातून, त्यांना आपला काय एक प्रेमाचा संदेश असेल?
पवनी मतदारसंघामध्ये आज खरं म्हणजे शहराचे आपण पाहत असाल, शहरामध्ये फिरले असाल आपण, शहराचे रस्ते पूर्ण खराब झालेले आहेत. आज शहराचे रस्ते बनवायला जवळजवळ मला माझ्या हिशोबानं हजार कोटी रुपये लागतील. चुकीचं नियोजन करण्यात आलं आमच्यानंतर. ज्या लोकांनी इथं काही त्यांनी इथं नगर परिषदेमध्ये जे हे आपले आता प्रशासक राज सुरू आहे इतक्या वर्षापासून, दोन अडीच तीन वर्षापासून, त्याप्रमाणे पवनीमध्ये सुद्धा सुद्धा सुरू आहे. तर पवनीच्याही सुद्धा हीच गत आहे. आणि मुख्य म्हणजे ह्या दोन्ही जिल्ह्यामध्ये जे भरमसाठ पैसा आला आहे हा कुठं गेला हे आम्हाला समजत नाही. कारण याच्यामध्ये हम राज्य जे आता आता लोक निवडून आलेले होते त्यांनी सुद्धा ह्या गोष्टीचा पुरेपूर विचार केला किंवा मी इथं आणलं, तिथं आणलं, तिथं आणलं, तिथं आणलं आणि हा पैसा लोकांचा पैसा आहे. हा जरी सरकारचा पैसा असला तरी लोकांचा पैसा आहे. पण आमच्या मते इथले कामं, रस्ते फुटले आहेत, इथं नाल्या फुटल्या आहेत आणि त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना खायला अन्न नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. ही यांच्या नाकर्तेपणामुळे झाली आहे असं माझं मत आहे.